नमस्कार मंडळी, तर आज आपल्या दोन दिवसाच्या टूरमधला दुसरा दिवस. आज आपण जाणार आहोत Arizona राज्यातल्या ग्रँड कॅननला. तर हा आहे निसर्गाचा चमत्कार, Grand Canyon. Grand Canyon ही एक विशाल आणि खोल अशी दरी आहे, जी कोलोराडो नदीने लाखो वर्षापूर्वी तयार केली आहे. हे Grand Canyon चारशे सेहेचाळीस किलोमीटर लांब, एकोणतीस किलोमीटर रुंद आणि सहा हजार त्र्याण्णव फीट असं खोल आहे. या ग्रँड कॅननच्या खडकांमध्ये वेगवेगळे पृथ्वीचे थर आणि पृथ्वीचा इतिहास समजायला मदत होते. ग्रँड कॅननचे दोन भाग आहेत. एक म्हणजे नॉर्थ रिम, जो थोडा शांत आणि कमी गर्दीचं ठिकाण आहे, आणि South Rim, जे आपण सध्या व्हिडिओमध्ये बघतोय ते. ही दरी नव्हे तर एक वेळेचं पुस्तक आहे. प्रत्येक वळणावर इतिहासाचे उधळण दिसते. खडकांचे हे वेगवेगळे रंग जणू निसर्गाची चित्रशाळा आहे. हे दृश्य एखाद्या पेंटिंगसारखं भासतंय. एवढं अविस्मरणीय ठिकाण कॅमेऱ्यात कैद करणं शक्य नाही. हे ग्रँड कॅननचं वैभव फोटोत तर मावणारच नाही. तर हा आहे next stop, Grand Canyon village. इथे वेगवेगळे trails आहेत. आता trails म्हणजे काय, तर पायी चालण्यासाठी आणि ट्रेकसाठी असलेला मार्ग. हा ट्रेल ग्रँड कॅननला समांतर आहे, त्यामुळे इथून चालत असताना सुद्धा Grand Canyon आपल्याला पाहता येतो. ट्रेलवरती दुर्बिणी सुद्धा ठेवल्यात, जेणेकरून Grand Canyon बारकाईने पाहता यावा. इथे एक व्हिजिटिंग सेंटर आहे, जिथे ग्रँड कॅननच्या इतिहासाची आणि त्याच्या निर्मितीची माहिती मिळते. तर हे आहे ऐतिहासिक असं एक गाव, ज्याचं नाव Williams village आहे. याला ग्रँड कॅननचं प्रवेशद्वार असंही म्हटलं जातं. इथून दररोज ग्रँड कॅनन विलेजपर्यंत एक ऐतिहासिक अशी ट्रेन जाते. इथे एकोणीसशे पन्नासच्या शैलीतले कॅफे, मॉटेल्स आणि दुकान अजूनही आहेत. इथे एक व्हिजिटिंग सेंटर आहे, जिथे जुन्या काळातल्या वस्तू पाहायला मिळतात.
इथे प्रवास करताना कधी आम्ही arizona राज्यात तर कधी utah या राज्यात असायचं. ह्याची गंमत अशी आहे की arizona राज्य माउंटन स्टँडर्ड टाईम फॉलो करतं आणि Utah daylight time saving follow करतं. त्यामुळे utah Arizonaच्या एक तासाने पुढे आहे. त्यामुळे घड्याळांचं टायमिंग पण आपोआप पुढे मागे व्हायचा. तर हे आहे सेलिगमन नावाचं ऐतिहासिक छोटंसं गाव. या गावाला रूट सिक्स्टी सिक्सचं जन्मस्थळ असं देखील म्हटलं जातं. इथे जुन्या काळातल्या कार्सचं प्रदर्शन आहे. हे पाहून जुन्या काळी अमेरिका कशी होती याची थोडीफार तरी कल्पना येते. रूट सिक्स्टी सिक्स हा अमेरिकेतला एक ऐतिहासिक आणि अत्यंत असा प्रसिद्ध महामार्ग आहे, ज्याला अनेक वेळा मदर रोड किंवा मेन स्ट्रीट ऑफ अमेरिका असंही म्हटलं जातं. संध्याकाळी सहाच्या दरम्यान गाईडने आम्हाला पुन्हा लास वेगासच्या आमच्या हॉटेलला ड्रॉप केलं. तर हा आहे लास वेगासचा fremonstreet, जो एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालेला. fremonstreet experience हा जवळजवळ एक किलोमीटर असा रस्ता आहे जिथे एक मिलियन एल ई डी असलेली जगातील सर्वात मोठी व्हिडिओ स्क्रीन आहे. इथे वेगवेगळे band performances, street musicians, dancers, comics, zip line, casino आणि बार्स असं twenty four by seven entertainment असतं. तर असा हा आमचा लास वेगासचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.